मंडळी, बिग बॉस मराठी सीझन पाचचे बिगुल वाजू लागले आहेत. काही दिवसापूर्वीच बिग बॉस मराठी सीझन पाचची घोषणा झाली. आता यामध्ये महेश मांजरेकर ऐवजी रितेश देशमुख हा सूत्रसंचालन करताना दिसणार आहे. यासोबतच यावर्षीच्या घराची थीमसुद्धा वेगळी असल्याचं बोललं जात आहे. तर आता सर्वच बिग बॉस प्रेमींच्या नजरा कंटेस्टंटकडे लागल्या आहेत. यावर्षी कोणकोणते अतरंगी कंटेस्टंट पाहायला मिळणार याची उत्सुकता सगळ्याच बिग बॉसच्या प्रेक्षकांना लागली आहे. तर अशातच आता एका प्रसिद्ध अभिनेत्रीने बिग बॉस मराठी सीझन पाचसाठी चालू मालिका सोडल्याचं बोललं जात आहे. तर मंडळी, मुरंबा या मालिकेत अभिनेत्री स्मिता शेवाळे ही जान्हवी हे पात्र साकारत होती. पण स्मिता शेवाळेने बिग बॉसच्या घरामध्ये पार्टिसिपेट होण्यासाठी मुरंबा ही मालिका सोडल्याचं बोललं जात आहे. तर स्मिताच्या जागेवर आता मीरा सारंग ही अभिनेत्री जान्हवी हे पात्र साकारताना दिसणार आहे. दरम्यान बिग बॉसचे प्रेक्षक स्मिता शेवाळे यांना बिग बॉसच्या घरात येण्यासाठी शुभेच्छाही देताना दिसतात, परंतु अजूनही स्मिता शेवाळे यांच्याकडनं अधिकृतरित्या घोषणा झालेली नाही. दरम्यान अभिनेत्री स्मिता शेवाळे हिला बिग बॉसच्या घरात पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.